नेर येथील the English high school येथे तब्बल 33 वर्षानंतर माजी विद्यार्थिनींनी भेट दिली. या विद्यार्थिनी स्नेहमिलनाच्या कार्यक्रमाला आल्या होत्या. या सगळ्या विद्यार्थिनींनी त्यांनी त्यांच्या शाळेतील जुन्या खोल्यांमध्ये जाऊन बेंचवर बसून जुन्या आठवणींना उजाळा दिला. या शाळेमध्ये the English स्कूलचे प्राचार्य के. पी. देशमुख, उपप्राचार्य मनोज जिरापुरे यांचे चरण स्पर्श केले.
1987च्या बॅचच्या आदर्श विद्यार्थिनी आज आमच्या विद्यालयात आलेल्या आहेत. 1987 सालच्या ह्या विद्यार्थिनी आज वेगवेगळ्या गावात, वेगवेगळ्या क्षेत्रात या विद्यार्थिनींनी नावलौकिक मिळवलेला आहे. स्नेहमिलनाच्या कार्यक्रमानिमित्त त्या इथे आलेल्या होत्या. मातीशी असलेली त्यांची नाळ, शाळेशी असलेलं त्यांचं नातं आजच्या त्यांच्या भेटीअंती लक्षात येतं. या शाळेत भेट देऊन आणि त्यांनी विविध क्षेत्रात केलेली कामगिरी पाहून त्यांचं जीवन खऱ्या अर्थानं कृतार्थ झालेलं आहे असं मला वाटतं. आणि या विद्यार्थिनींचा आदर्शच यानंतर येणाऱ्या आमच्या शाळेतील विद्यार्थी घेत राहतील एवढं बोलून या विद्यार्थिनींना मी 9 वर्षाच्या शुभेच्छा देतो. जय हिंद.
यावेळी विद्यार्थिनींमध्ये वंदना जागडा, कविता बामोरे, कल्पना गुल्हाने, संध्या जयसिंगपूर, मंजू शिरभाते, दारवटकर, हर्षदा शिंदे, शंकर वहाने विद्यार्थिनी उपस्थित होत्या. यावेळी काही विद्यार्थिनींनी जुन्या आठवणी म्हणून आपल्या भावना व्यक्त केल्या.
सर्व गुरुजनांना माझा नमस्कार. आम्ही सर्व माजी विद्यार्थी आहे या शाळेतलं आणि आम्ही वर्ग 5वी ते 12वीपर्यंत या शाळेमध्ये आम्ही सर्वांनी शिक्षण घेतलेलं आहे. आणि यानिमित्त त्यानंतर आम्ही आता 33 वर्षांनी सगळे वर्गमित्र आम्ही 1987चे जी बॅच होती 10वीची ती सर्व बॅच आता आम्ही 2011 2021मध्ये 33 वर्षानंतर आमची भेट झाली आणि आम्ही सगळ्यांनी स्नेहमिलन आणि गुरुजनांचा सत्कार आयोजित केलेला आहे. त्यानिमित्ताने आम्ही सर्व वर्गमित्र एकत्रित आलो आणि त्यामुळे जो आनंद आज आम्हाला झाला आणि जी आठवण आहे ती आमच्या स्मरणात नेहमी राहील. आणि आम्हाला जो उत्साह आणि प्रेरणा मिळालेली आहे आमच्या गुरुजनापासून ती नेहमी आमच्या आयुष्यात अशीच वाढत राहो ही सदिच्छा मी बाळगते आणि सर्वांना आमच्या गुरुजनांना उदंड आयुष्य लाभो आणि सर्वांचे जीवन सुखी समृद्धी हो हीच अपेक्षा बाळगते आणि माझे दोन शब्द
नवनाथ दरोई, Vidarbha news, Ner.